भारताने वेळोवेळी विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक ऑपरेशन्स राबवली आहेत. ही ऑपरेशन्स लष्करी, बचाव, मदतकार्य, सुरक्षा आणि अन्य उद्देशांसाठी असतात. येथे काही प्रमुख आणि नुकत्याच झालेल्या ऑपरेशन्सची यादी दिली आहे. एक. ऑपरेशन दोस्त. ऑपरेशन डॉस्ट. उद्देश: तुर्कस्तान आणि सीरिया येथे फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये आलेल्या विनाशकारी भूकंपानंतर मदत आणि बचाव कार्य. स्वरूप: भारतीय लष्कराने, हवाई दलाने I A F आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाने एन डी आर एफ मदत सामग्री, वैद्यकीय उपकरणे आणि बचाव पथके पाठवली. दोन. ऑपरेशन गंगा. ऑपरेशन गंगा. उद्देश: फेब्रुवारी मार्च दोन हजार बावीसमध्ये युक्रेन रशिया युद्धामुळे युक्रेनमध्ये अडकलेल्या हजारो भारतीय विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना मायदेशी परत आणणे. स्वरूप: भारताने शेजारील देशांच्या मदतीने उदा. पोलंड, हंगेरी, रोमानिया विशेष विमानांनी हे बचाव कार्य यशस्वी केले. तीन. ऑपरेशन देवी शक्ती. ऑपरेशन देवी शक्ती. उद्देश: ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये अफगाणिस्तान तालिबानच्या ताब्यात गेल्यानंतर तेथे अडकलेल्या भारतीय नागरिकांना आणि काही अफगाण नागरिकांना बाहेर काढणे. स्वरूप: भारतीय हवाई दलाच्या विमानांनी काबूलहून हे बचाव कार्य केले. चार. Operation Samudra Setu. Operation Samudra Setu. उद्देश: कोविड वजा एकोणीस महामारीच्या काळात परदेशात अडकलेल्या भारतीयांना समुद्राद्वारे मायदेशी परत आणणे. स्वरूप: भारतीय नौदलाच्या जहाजांनी उदा. I N S Jalashwa, I N S Magar हे अभियान चालवले. पाच. Operation Vande Bharat. Operation Vande Bharat. उद्देश: कोविड वजा एकोणीस महामारीच्या काळात जगभरात अडकलेल्या भारतीयांना हवाई मार्गाने परत आणणे. हे जगातील सर्वात मोठ्या बचाव कार्यांपैकी एक होते. स्वरूप: एअर इंडिया आणि अन्य खाजगी विमानांद्वारे हे अभियान चालवले गेले. सहा. ऑपरेशन rahat. ऑपरेशन rahat. उद्देश: दोन हजार पंधरामध्ये येमेनमधील गृहयुद्धात अडकलेल्या भारतीय नागरिकांना आणि काही परदेशी नागरिकांना बाहेर काढणे. सात. ऑपरेशन सुकून. ऑपरेशन सुकून. उद्देश: दोन हजार सहामध्ये इस्रायल लेबनॉन युद्धात अडकलेल्या भारतीयांना आणि श्रीलंकन व नेपाळी नागरिकांना लेबनॉनमधून बाहेर काढणे. आठ. ऑपरेशन मैत्री. ऑपरेशन मैत्री. उद्देश: दोन हजार पंधरामध्ये नेपाळमध्ये आलेल्या विनाशकारी भूकंपांनंतर मदत आणि बचाव कार्य. याव्यतिरिक्त भारतीय रेल्वे सुरक्षा दल आर पी एफ आणि इतर सुरक्षा एजन्सीजनी विविध उद्देशांसाठी काही ऑपरेशन्स राबवली आहेत, जसे की ऑपरेशन आहट. ऑपरेशन आहट, मानवी तस्करी रोखण्यासाठी. ऑपरेशन नार्कोस. ऑपरेशन नार्कोस, अंमली पदार्थांची तस्करी रोखण्यासाठी. ही यादी अलीकडच्या आणि काही महत्त्वाच्या ऑपरेशन्सची आहे. भारतीय सैन्य आणि सरकारी यंत्रणा सतत विविध परिस्थितींमध्ये बचाव, मदत आणि सुरक्षा ऑपरेशन्स राबवत असतात.